नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका दर्जेदार अभिनेत्याबद्दल जाणून घेत आहोत. त्यांचं नाव आहे अजय पुरकर. 15 वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम केल्यानंतर अजय पुरकर यांनी नव्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. गेली 15 वर्ष नाटक, चित्रपट आणि दूरदर्शन मालिका या माध्यमातून घरोघरी पोहोचलेल्या आणि चोखंदळ रसिकांनी वाखाणलेल्या दर्जेदार मराठी अभिनेत्यांमधील एक आघाडीचं नाव म्हणजे अजय पुरकर. अभिनय आणि गायन या दोन्ही क्षेत्रात उत्तम गती असलेल्या अजय पुरकर यांचे नाव अनेक गाजलेल्या कलाकृतींशी जोडलं गेलं आहे. असंभव, अस्मिता, तू तिथे मी, मुलगी झाली हो अशा अनेक मालिका, कोडमंत्र, नांदी यासारखी उत्कृष्ट आणि वेगळ्या विषयांवरची नाटकं, बालगंधर्व, फर्जंद, फत्ते शिकस्त, मुळशी पॅटर्न, पावनखिंड यांसारखे भव्य चित्रपट त्यांच्या अभिनय क्षमतेची साक्ष देतात. यावर्षी प्रदर्शित झालेल्या पावनखिंड ऐतिहासिक चित्रपटाने 50 कोटी रुपयांचा व्यवसाय करून मराठी प्रेक्षकांना परत एकदा चित्रपटांची गोडी लावली, ज्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे या मध्यवर्ती भूमिकेत अजय पुरकर होते. इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर अजय पुरकर यांनी निर्मिती क्षेत्रात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी नुकतीच जमदग्नी वस्त प्रॉडक्शन ही निर्मिती संस्था स्थापन केली असून या संस्थेद्वारा नाटक, चित्रपट, दूरदर्शन मालिका यांची निर्मिती करण्यात येणार आहे. तसेच विविध OTT प्लॅटफॉर्मसाठी सुद्धा चित्रपट, मालिका याची निर्मिती होणार आहे. आपले मराठी चित्रपट आशय आणि निर्मितीमूल्य या बाबतीत दाक्षिणात्य चित्रपटांपेक्षा कमी पडतात अशी तक्रार बऱ्याचदा प्रेक्षक करत असतात. आपल्या मातीतील तरुण प्रतिभावान लेखक, दिग्दर्शक आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तंत्रज्ञ शोधून उच्च दर्जाचे मराठी चित्रपट तयार करणे हा जमदग्नी वस्त प्रॉडक्शनचा प्रमुख हेतू आहे. या क्षेत्रात नव्याने येऊ इच्छिणाऱ्या लेखकांनीही SWMमध्ये रजिस्टर केलेल्या आपापल्या संहिता या संस्थेकडे घेऊन याव्यात, असे आवाहन पुरकर यांनी केलं आहे. संस्थेतर्फे फक्त मराठी, हिंदी या भाषांमधून निर्मिती न करता इतर प्रमुख भारतीय भाषांमधून सुद्धा निर्मिती करण्यात येणार आहे. या क्षेत्रात कोणतीही व्यावसायिक शिस्त नसते. कॉन्ट्रॅक्टमधून फसवणूक होते. कधी कलाकारांकडून भरपूर पैसे मागितले जातात तर अनेकदा त्यांचे पैसे बुडवले सुद्धा जातात. कलाक्षेत्रात येण्यापूर्वी अजय पुरकर हे वकिलीचा व्यवसाय करत असल्याने त्यांना या गोष्टींची पुरेपूर जाण आहे आणि त्यामुळे या सर्व गोष्टींची काळजी जमदग्नी वस्त प्रोडक्शनकडून घेतली जाईल असा विश्वास या क्षेत्रातील बहुतेक लोकांना वाटत आहे. स्वतः कलाकार जेव्हा निर्माता होतो तेव्हा निर्मितीमूल्य आणि सर्जन प्रक्रिया या दोन्ही गोष्टींमध्ये अनेक अनावश्यक बदल आणि कलाकृतीची अधोगामी वाटचाल यांना आपोआपच पायबंद बसतो, हे आपल्याला ज्ञात आहेच. जमदग्नी ऋषी हे मूळ पुरुष असल्याने त्यांच्या नित्यस्मरणासाठी, त्यांचे आशीर्वाद नित्यनेमाने मिळवण्यासाठीच जमदग्नी वस्त प्रोडक्शन असे आपल्या संस्थेचं नामकरण करणाऱ्या स्वाभिमानी हिंदू असलेल्या परमप्रिय कलासक्त अजय पुरकर यांच्याकडून या वर्षाखेरीस एका अभूतपूर्व आणि भव्य निर्मितीची घोषणा होणार आहे.
दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित सुभेदार प्रदर्शित झाला आणि प्रेक्षकांनी चित्रपटाबाहेर तुफान गर्दी केली. या चित्रपटातील अभिनेते अजय पुरकर यांचा अभिनय पाहून प्रेक्षक भारावले. नरवीर तानाजी मालुसरे यांची भूमिका साकारणारे अभिनेते अजय पुरकर आता वेगळ्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. अजय हे लवकरच दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत पदार्पण करत असून एका दाक्षिणात्य चित्रपटातून ते प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. काही लोकांना उपजतच स्वतःमध्ये असलेल्या कलागुणांची जाण असते. त्यामुळे अशा लोकांचा आयुष्यात काय करायचं आहे याचा निर्णय झालेला असतो किंवा निदान तशी कल्पना तरी त्यांना असते. आपला फोकस स्पष्ट असल्याने त्या दृष्टीने पावले उचलायला लहान वयातच त्यांची सुरुवात होते आणि मग जिथे जायचं आहे ते ठिकाण समोर दिसतं. कलाक्षेत्र हे खूप अस्थिर आहे असं म्हटलं जातं आणि ते खरं आहे म्हणा. या क्षेत्रात कोणत्याही प्रकारचे वेळेचं बंधन नसतं. कधी कधी हातात खूप काम असतं तर कधी कधी महिनोन महिने किंवा वर्षभर काहीच काम नसतं. शिवाय जे काम मिळतं ते कितपत चालेल, प्रेक्षक पसंती यावरच बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे या क्षेत्रात येताना खूप संयम हवा आणि मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची ताकदसुद्धा. पण एकदा का तुमच्यातील कलाकार प्रेक्षकांच्या पसंतीस पडला आणि कामात जम बसला तर मग हे क्षेत्र पैसा, प्रसिद्धी, ओळख, नाव सगळं काही मिळवून देतं. पावनखिंड चित्रपटात छत्रपती शिवाजी राजांचे उजवा हात म्हणून ओळखले जाणारे बाजीप्रभू देशपांडे यांची भूमिका साकारणारे, नाटक, चित्रपट आणि मालिकासारख्या सर्वच भागात आपल्या भूमिकेची छाप पाडणारे, भूमिकेतील नाविन्य आणि वेगळेपणा जपणारे प्रसिद्ध कलाकार अजय पुरकर. अजय पुरकर सुरुवातीचं शिक्षण घेण्यासाठी मुंबईत गेले. पण त्यांच्या आईची तब्येत बरी नसल्याकारणाने ते पुन्हा त्यांच्या आईकडे पुण्यात आले. अजय यांचे वडील बँकेत काम करत होते तर आई गृहिणी होत्या. अजय यांचं सुरुवातीचं शिक्षण सेंट दगडूराम कटारिया या शाळेत झालं. तिथे त्यांनी LLBची पदवी सिम्बॉयसिस कॉलेज ऑफ लॉमध्ये पूर्ण केली. अजय यांनी LLB पूर्ण केल्यानंतर पुढे LLMची पदवी प्राप्त केली. त्यावेळी ते गाणं शिकत होते. गाण्याची आवड त्यांना लहानपणापासूनच होती, कारण त्यांच्या आईला गाणं खूप आवडत असे आणि त्यांच्या आईला त्यांचे वडील अजय यांचे आजोबा गाणं शिकवायचे. तीच आवड अजय यांना होती. त्यासाठी राम माटे यांच्याकडे 5 वर्षे ते गाणं शिकले आणि पुढे पंडित विजय सरदेशमुख यांच्याकडे बाकी गाण्याचे धडे घेतले. LLM करत असताना अजय शास्त्रीय आणि सुगम संगीताचे कार्यक्रम घ्यायचे. खरं तर अजय यांना अभिनयाची लहानपणापासून आवड होती. अगदी आठवीत असल्यापासून ते शाळेतील कार्यक्रमात भाग घेऊन अभिनय करायचे. पुढे जेव्हा त्यांनी LLM पूर्ण केलं, वकिली व्यवसाय सुरू केला, तेव्हा त्यांच्या व्यवसायाला खूप यश मिळालं. त्यांची वकिली खूप चालत होती. मात्र त्यांच्यातील कलाकार काही त्यांना स्वस्थ बसू देईना. काय करावं, वकिली करावी की अभिनय क्षेत्रात काम करावं हे त्यांना काही समजेना. त्याचवेळी 2009मध्ये झी मराठीवरील असंभव या मालिकेसाठी त्यांना पहिल्या रोलची ऑफर मिळाली. अजय यांनी ती स्वीकारली आणि हा अभिनय प्रेक्षकांना इतका आवडला की सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर लगेच गुंतता हृदय हे या मालिकेसाठी त्यांना विचारण्यात आलं. त्यात त्यांनी इन्स्पेक्टर वाजलवार ही भूमिका साकारली आणि तीसुद्धा लोकप्रिय ठरली. या दोन्ही भूमिकांमुळे त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झाला. मग मात्र त्यांचा गोंधळ संपला. वकिली सोडून सरळ अभिनय क्षेत्रात काम करण्याचं त्यांनी ठरवलं आणि आजपर्यंत कधीही त्यांनी मागे वळून पाहिलं नाही.
फक्त मालिकांमध्येच नाही तर नाटक आणि सिनेमांमध्ये सुद्धा अजय यांनी काम केलं. घाशीराम कोतवाल हे त्यांचं पहिलं नाटक. अभिनयासोबतच गाणे ही आवड, खरं तर हा आवड शब्द खूप छोटा होईल. गाणं हे अजय यांचा आत्मा आहे असं म्हणता येईल. अजय यांनी सारेगमप सेलिब्रिटी पर्वात भाग घेतला होता. त्यावेळी ते पहिल्या 3 क्रमांकापैकी एक होते. यावरून अजय यांचं गाण्यातील ज्ञान लक्षात येतं. प्रेमाची गोष्ट, संघर्ष, मुंबई टाइम, मुळशी पॅटर्न, फर्जंद, बाई व्यक्ती की वल्ली, फसते शिकस्त, बंदीशाला या चित्रपटात त्यांनी उत्तम आणि प्रेक्षकांच्या कायम लक्षात राहतील अशा भूमिका पार पाडल्या. याशिवाय त्यांनी 2012मध्ये फरारी की सवारी या हिंदी चित्रपटात देखील काम केलेलं आहे. तसेच तू तिथे मी, राजा शिवछत्रपती, अस्मिता, तू माझा सांगाती, ज्ञानेश्वर माऊली अशा एक ना अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. सध्या मुलगी झाली हो या मालिकेत दिव्याच्या वडिलांची नकारात्मक भूमिका ते साकारत आहेत. फर्जंद चित्रपटात त्यांनी साकारलेली मोत्याची मामा ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आणि त्याचं खूप कौतुक झालं. कोडमंत्र नाटकात अजय यांनी खूप महत्त्वाची भूमिका केली. त्यात त्यांचं ऑपरेशन जटायू हे नाटक प्रेक्षकांच्या भेटीला आलं. गुंतता हृदय हे या मालिकेत त्यांनी दुहेरी डिटेक्टिव्हची भूमिका साकारली होती. यावरून त्यांनी वेगवेगळ्या छटांच्या भूमिका साकारल्या आणि अभिनयाची छाप पाडली हे दिसून येतं. 15 सप्टेंबरला प्रदर्शित झालेल्या स्कंदा या दाक्षिणात्य चित्रपटामध्ये अजय पुरकर यांनी खलनायकाची जबरदस्त भूमिका साकारलेली आहे. नाणं खणखणीत असलं की ते कुठेही वाजतं. त्याला भाषा, प्रांत, प्रदेश याच्या मर्यादा राहत नाहीत. आपल्या जबरदस्त अभिनयाच्या जोरावर अजय पुरकर यांनी दाक्षिणात्य सिनेसृष्टीलाही भुरळ घातली. विशेष म्हणजे अजय पुरकर यांनी पावनखिंड चित्रपटात साकारलेली बाजीप्रभू देशपांडे यांची भूमिका तेलुगू दिग्दर्शक बोयापती श्रीनिवास यांना प्रचंड आवडली. त्यांनी त्यासाठी घेतलेल्या मेहनतीचं खूप कौतुक केलं. स्कंदा चित्रपटाचे DOP Santosh Detake यांनी अजय पुरकर यांचं काम पाहिलं होतं. या कामाची माहिती त्यांनी दिग्दर्शक बोयापती श्रीनिवास यांना दिली. हे काम पाहूनच अजय पुरकर यांना स्कंदा चित्रपटामध्ये विशेष भूमिकेसाठी विचारणा करण्यात आली. संकटांनी कितीही खोलवर आघात केला तरी पुन्हा घट्ट पाय रोवून उभं राहायचं हेच आपल्या माणूस असण्याचे लक्षण आहे. खरंच किती मोलाचा आणि प्रेरणा देणारा संदेश आहे. खरं तर हे त्यांच्या अनुभवातून त्यांना मिळालेली शिकवण आहे. ते म्हणतात, हे ऐकून तुम्ही कोणत्याही संकटावर निधड्या छातीनं सामोरे जाऊ शकता. अशा या हरहुन्नरी कलाकाराला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.